नमस्कार, MG news महाराष्ट्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. ब्रेकिंग न्यूज, बदलापूर बदलापूर मुंबई शाळेमध्ये मुलीवर अत्याचार, क्रूर बातमी बघा. बघा, आताची ब्रेकिंग न्यूज आहे. मुंबईमध्ये आहे ना, बदलापूर या ठिकाणी मुलीवर आणि अत्याचार करण्यात आलेले आहे. ती घटना घडलेली आहे 12 तारखेला. 12 तारखेला ही घटना घडलेली आहे. 4 वर्षाच्या मुलीवर आणि 6 वर्षाच्या मुलीवर ही अत्यंत क्रूर आणि दुर्दैवी घटना घडलेली आहे. 12 तारखेला घटना घडल्यानंतर आणि त्या मुलीने सांगितले की बाबा असे असे घटना झालेली आहे. आणि ती जी घटना घडलेली आहे त्या शाळेमध्ये जे आहे ना, तिथं सफाई कामगार होता. सफाई कामगाराने त्या मुलीवर अत्याचार केलेले आहे आणि तो मुलाचं वय होतं 24 वर्षे आणि तो बी कामाला कॉन्ट्रॅक्टमध्ये होता. आणि ती मुलगी आजोबाला सांगितले की असं असं झालेले आहे म्हणून, ते पार्टवर माझ्या त्रास व्हायला लागला म्हणून. मग ते आजोबाने आहे ना दुसऱ्या मुलीला बी असंच झालेलं आहे म्हणून सांगण्यात आलं. मग ते त्यांनी त्या त्या मुला त्यांच्या वडिलाशी कॉन्टॅक्ट करण्यात आले. मग नंतर मग ते सर्वांनी आहे ना मग पोलीस स्टेशनमध्ये गेले. पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर ते त्याची आई पण आहे ना गरोदर होती. मग ते 12 तास त्या ठिकाणी तिथं थांबावं लागले. 12 तास सुद्धा पोलिसांनी तिथे त्यांच्यावर त्यांचा गुन्हा, त्या क्रूर करते जो केला त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला नाही. आणि ती जी महिला महिला होती बा बिचारी गरोदर होती, तिथंच त्या पडून होती 12 तास. 12 तास गेले पण तिथं पोलिसांनी तिथं गुन्हा दाखल केला नाही.